राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण? मी आशा करतो आपण सर्वजण आपापल्या घरी ठीक असाल. मंडळी, माझे नाव सुनील आहे आणि हा माझा ब्लॉग आहे आणि या ब्लॉगमध्ये आपले खूप खूप स्वागत स्वागत आहे. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण छत्रपती संभाजीनगर पासून चौदा किलोमीटर असलेल्या भांगसी माता गडावर आज आपण आलो आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भांगसी माता गड, भांगसी माता किल्ला थोडक्यात बघणार आहोत. तर चला मित्रांनो, कोणताही उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा समोर दिसतो हा आहे भांगसी माता गड, भांगसी माता किल्ला. आणि हे गडाच्या पायथ्याशी बघा एक मंदिर दिसतं आणि या गडावरती आपल्याला वरती जायचं बघा. आणि या ठिकाणी बघा इथं गोशाळा पण आपल्याला पाहायला मिळते या गडाच्या पायथ्याशी. आणि याच वातावरण आता इथं गडासमोर पायथ्याशी आहे. आणि हे समोर दिसतं बघा हा प्रवेशद्वार आहे, इथून आपल्याला वरती गडावर जायचं. तर मित्रांनो, हा प्रवेशद्वार आहे बघा, इथून आपल्याला वरती जायचं भांगसी गडावर. आणि या प्रवेशद्वारा शेजारी बघा इथं दुकाना वगैरे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात गडाच्या पायथ्याशी. आणि इकडं समोर ही पार्किंग आहे, गाड्या वगैरे या ठिकाणी लावलेल्या आहे. या अशी ओपन पार्किंग आहे या ठिकाणी. चला आता इकडे जायचं आपल्याला समोर या गेटमधून गडावरती. हे इथं लिहिलेलं आहे भांगशी माता गड, गडावर जाण्याचा मार्ग. हे इकडं मुलं आले बघा, तिकडे जायचं मध्ये. गडावर जाताना इथं आपल्याला महादेवाची मूर्ती इथं पाहायला मिळते बघा. बघा किती छान मूर्ती या ठिकाणी. तर चला आता इकडे जायचं समोर आपल्याला गडावर. खूप छान बनलेला आहे बघा गड. गडावर जाण्याचा मार्ग खूप छान आहे बघा. इथं फुलं वगैरे, फुलाची झाडं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. ते बघा ते तिकडे समोर लिहिलेलं आहे गडावर जाण्याचा मार्ग, तिकडे बांध दाखवलेला आहे आणि तिकडे वरती आपल्याला जायचं आता गडावरती. तर मित्रांनो, आपण आता गडावर चालू बघा. गडावर जाण्याच्या मार्गाने इथं बघा आपल्याला इथं स्वामी परमानंद स्वामींचे फोटो वगैरे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात बघा. त्यांनी कुठं कुठं तपस्या केलेली आहे ती सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे.
तर मित्रांनो, परमानंद स्वामींनी कुठे कुठे यात्रा केलेली आहे त्याची सगळी माहिती या ठिकाणी लिहिलेली आहे. हे बघा, ध्यानमग्न स्वामीजी राक्षसलाल चीन, चिंतनशील स्वामीजी राक्षस ताल चीन, हे चीन वगैरे कुठं कुठं त्यांनी यात्रा केलेली आहे ती सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. इकडं कैलास पर्वत चीन. तर चला जाऊ आता गडावरती. अरे बाप, इथून बघा किती छान दिसतं. हे नवीन मंदिर बनलेलं आहे इथं पायथ्याशी, भांगशी माताच्या गडाच्या पायथ्याशी इथं बनलेलं आहे बघा. अं, पशुपतीनाथ मंदिर आहे वाटतंय. तर बघू आपण कोणतं मंदिर आहे जवळ जाऊ आणखी. बघा इथं किती छान बनलेलं आहे. इकडे लिहिलेलं आहे गडावर जाण्याचा मार्ग. तर मित्रांनो, इकडे जायचं आपल्याला गडावरती. हे बघा इथं लिहिलेलं आहे भांगशी माता गडावर जाण्याचा मार्ग. इथं मंदिर वगैरे आपल्याला पाहायला मिळतं बघा. बघा किती छान प्रवेशद्वार या ठिकाणी बनलेलं आहे. हे महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरीजी महाराज कुटिया. खूप छान बनलेलं आहे बघा. इकडे वरती गड, इकडे वरती जाणे आपल्याला गडावर. तर मित्रांनो, गडाच्या पायथ्याशी असं बघा हे समोर दिसतंय हे ध्यान मंदिर आहे आणि इकडे समोर दिसते ही कुटी आहे, स्वामी परमानंद गिरीजी महाराजांची ती कुटी आहे. आणि इकडे समोर हे मंदिर बनलेलं आहे. आणि इकडे वरती पाठीमाग बघा, वरती गडावर जायचं आपल्याला. बघा इथून किती छान दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. तर चला, खूप छान बनलेला बघा भांगसी माता गड. आणि इकडे समोर जायचं, हे लोक आले, इकडे जायचं आपल्याला आता गडावरती. तर मित्रांनो, गडावर जाताना आपल्याला आणखीन एक इथं मंदिर पाहायला मिळतं बघा. हे पशुपतीनाथ मंदिर आहे महादेवाचं. असं भांगसी माता गडावर जाताना आपल्याला हे मंदिर इथं पाहायला मिळतं वाटेमध्ये. आणि या ठिकाणी बघा इथं यज्ञ वगैरे करण्यासाठी इथं व्यवस्था केलेली आहे. तर चला आपण आता मंदिरात जाऊ, इथं महादेवाचं दर्शन घेऊ आणि नंतर वरती गडावरती जाऊ. हे बघा इथं समोर लिहिलेलं आहे भिंतीवरती पशुपत पशुपतेश्वर महादेव मंदिर. हे समोरवरती मंदिर आहे बघा किती सुंदर दिसतंय या ठिकाणी.
तर मित्रांनो, गडावर जाताना असं पाहायला मिळतं आपल्याला. हे तर शेड वगैरे केलेलं बघा, सावली केलेली. इथं काय लिहिलेलं आहे बाबा, मेटल मॅन ऑटो. तर चला इकडे वरती जायचं गडावर. तर मित्रांनो, अर्ध्या माता चालू बघा आपण. तर थोडं बसलो इथं, दम लागला. तर इकडं पाठीमाग जायचं बघा, डोंगरावर तुम्हाला दिसत असेल मंदिर, तिकडे जायचं आपल्याला भांगसी माताच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, इथून अर्ध्या मातातून कसं दिसतं आता मंदिराचा परिसर तुम्हाला दाखवून देतो. तर मित्रांनो, आपण आता गडावर अर्ध्या मातात आलो बघा. गडावरून असं दिसतं बघा. हे समोर हे बनलं हे पशुपतीनाथ मंदिर आहे महादेवाचं. आणि ते तिकडे समोर ते ध्यान मंदिर आहे. आणि इकडं ते परमानंद गिरीजी महाराजांचं कुटी आहे ती. आणि इकडे शेजारी मंदिर आहे बघा. आणि इकडे बघा, हे शेडमध्ये दिसते ही गोशाळा आहे. असं अर्ध्यामधून असं दिसतं बघा. आणि ते तिकडे समोर दिसतं बघा हे पांढरं पांढरं, ते साई मंदिर बनलं नवीन. न नगरसेवक राजेंद्र आदमाने पाटील यांनी ते साई मंदिर बनवलं. आणि ते तिकडं बघा, तिकडं आश्रम शाळा आहे वाटतं. असं अर्ध्या मधातून असं दिसतं बघा मंदिराचा परिसर. आणि समोर ते तिकडे एक टेकडी दिसते, या हे देवगिरी किल्ला आहे तो. आणि इकडं समोर बघा, हे हे सगळं औरंगाबादच्या संभाजीनगरच्या या टेकड्या आहे. तर मित्रांनो, इकडं गडावर जाताना आपल्याला या ठिकाणी बघा जागोजागी शेड पाहायला मिळतात. आणि हे शेड खूप फायद्याचे बघा, उन्हाळ्यामध्ये उन्हापासून वाचण्यासाठी आणि पावसाळ्यामध्ये पावसापासून वाचण्यासाठी आपल्याला या शेडचा फायदा होतो. खूप खूप छान मॅनेजमेंट या गडाचं केलेलं आहे बघा. आणि परमानंद गिरीजी महाराजांनीच केलं असेल, त्यांच्या आशीर्वादानंच हे सगळं झालं, शक्य झालं. तर बघा आता या ठिकाणी खूप छान वातावरण आहे सध्या, खूप छान वाटलं गडावर येऊन. तर चला जवळ आलं बघा, हे इकडे बघा, इथं वरती मंदिर आहे, तिथं जायचं आपल्याला. तर चला लवकर जाऊ वरती. तर मित्रांनो, हे बघा जागोजागी हे शेड बनवलेले बघा पत्र्याचे, खूप छान काम केलेलं आहे बघा. एक नंबर ट्रस्ट म्हटलं जाईल बघा या देवस्थानाला, भांगसी माता देवस्थानाला. येथील ट्रस्ट एक नंबरचं बघा. बघा किती व्यवस्था केलेली आहे इथं भक्तांची, पर्यटकांची. बघा किती किती लंब शेड इथं गडावर बनलेलं आहे.
तर मित्रांनो या ठिकाणी बघा आणखी शेड लावलेली इथं वरती. हे बघा इथून वरती जायचं हे लोक आहे, इथून वरती आपल्याला जायचं गडावरती. आता हा शेवटचा टप्पा आहे बघा, हे वरती आणखी शेडचं काम केलेलं आहे. आणि इथं बघा ही गुफा आपल्याला पाहायला मिळते या भांगशी माता गडावर. तर चला इकडं जायचं वरती आपल्याला आता, हे लोक आले इकडं. तर मित्रांनो इथून आलो आपण या रस्त्याने आणि इकडं समोर जायचं, इकडं समोर मंदिर आहे बघा, मंदिराकडे जायचं. वरती आल्यावर इथं आपल्याला दुकान सुद्धा पाहायला मिळतं या ठिकाणी. आणि हे बघा असं गडावरती. तर मित्रांनो या ठिकाणी बघा दुकान वगैरे, नारळ वगैरे, प्रसाद वगैरे आपल्याला या ठिकाणी गडावर भेटतो. गडावर आल्यावर सुद्धा इथं दुकान आहे आणि गडाच्या पायथ्याशी प्रवेशद्वारासमोर सुद्धा आपल्याला असे दुकानं पाहायला मिळतात. इथं पाणी वगैरे सगळं मिळ-, मिळतं बघा. इकडं प्रसाद वगैरे ठेवलेला आहे या दुकानामध्ये. मावशी किती मला एक पुडी कि दहाला आहे का?
घ्या ना दहाचे दोन. दहाचे दोन.
दहाचे दोन आहे का? देवाला चालतं नाही?
हा.
बर बर. तर चला इकडे जायचं बघा. तर मित्रांनो असं मंदिर आहे बघा गडावरती, भांगसी माताचं मंदिर आहे समोर. आणि अशी टेकडी बघा, फुटबॉलच्या आकाराची सगळी टेकडी आहे, जास्त मोठी टेकडी नाही. आणि या ठिकाणी बघा बार वगैरे काय बारवय वाटतंय. इथं काय लिहिलेलं बघा, इथं जागोजागो असे सूचना फलक लावलेले आहे. आणि इथं बघा कोंडी, असा हा भांगसी माता गड आहे. इथं बघा झाड वगैरे गडावर आपल्याला पाहायला मिळतं. इथं नारळ फोडण्यासाठी जागा आहे आणि इथं हवन यज्ञ हवन करण्यासाठी. आणि इकडं समोर मंदिर आहे. तर चला मी एकदा दर्शन करून येतो. तर मित्रांनो गडावर आल्यावरती आपल्याला असं पुन्हा खाली भुयारामध्ये जावं लागतं दर्शनासाठी. खाली गुफामध्ये हे मंदिर आहे बघा, ते आज मंदिर आहे, मंदिर बंद झालं आता. तर चला इथं परमानंद गिरीजी महाराजचा फोटो आहे, महाराजांचा पण आशीर्वाद घेऊ. तर मित्रांनो इकडं मंदिराचा पाठीमागचा परिसर आहे आणि इकडं मंदिर आहे बघा. अ, जास्त मोठी टेकडी नाही, छोटी टेकडी बघा, छोटा डोंगर आहे. या असे बारव कुंड आपल्याला या गडावरती पाहायला मिळतात जागोजागी. हे बघा इकडे एक कुंड आहे.
याला कंपाऊंड केलेलं आहे जाळ्याचं. आणि ते तिकडे समोर बघा भगवा झेंडा बघा किती छान दिसतो. तर अशी तर असे हे भांगसी माता गड, भांगसी माता किल्ले बघा. मंदिर खूप छान बनलेलं आहे. तर चला इकडे समोर बघू आणखीन काय आहे, काय नाही गडावर. राम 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 राम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर मित्रांनो हे असा गड आहे बघा, असा कसा आकार आहे बघा याचा लंबुळा. तर बघा काय भारी वातावरण आहे आता या गडावर, या डोंगरावर. खूप स्वच्छता खूप ठेवलेली आहे बाबा. इकडे बघा इथं नंदी, हे ध्वज बघा, हा ध्वज किती खतरनाक केलेला बघा या ठिकाणी. राम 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 राम. तर मित्रांनो या ठिकाणी बघा आणखीन एक कुंड आहे, आणखीन एक बारो आहे. या ठिकाणी लिहिलेलं आहे किल्ले भांगसी मातागड, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघा या कुंडामध्ये पाणी सुद्धा आहे. खूप भारी गड आहे राव. एकदा तरी प्रत्येकाने एकदा तरी या गडावर आलं पाहिजे भांगसी मातेच्या दर्शनासाठी. तर बघा इकडं आणखीन एक बारो आहे, बारो कुंड बोलतात त्याला, काही ठिकाणी बारो, काही ठिकाणी कुंड वगैरे बोलतात. तर बघा हा ध्वज बघा, बघा भगवा भगवा ध्वज बघा किती खतरनाक बनवलेला आहे या ठिकाणी. असा ध्वज, अशी व्यवस्था ध्वजाची केली पाहिजे. इथं एक कुटी दिसते बघा, ही जुनी महामंडलेश्वरांची दिसते बघा. तर चला इकडं पाठीमागं बघू आणखीन काय आहे. इकडं लोक पण आलेली.
तर मित्रांनो, आता आपण सध्या गडावरती आहे आणि समोर दिसतं बघा, हे पांढरे पांढरे घर दिसते, हे सगळं वाळूज महानगर आहे आणि तिकडंच समोर बजाजनगर आहे आणि इथून एम I D C पण दिसते. अं, जास्त धुई धुरा असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही बघा. स्वच्छ वातावरण असल्यावर इथून सगळी एम I D C दिसते गडावरून, भांगसी माता गडावरून. आणि इकडं समोर बघा, ते पाणी पाणी दिसतं बघा, ते घाणेगावचं तळे आहे आणि समोर इकडं आणखीन एक पा पाणी दिसतं बघा पांढरं पांढरं दूरवरती, कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसत नाही, ते रामराईचं तळ आहे तिकडं समोर. तर एम I D C इथून संपूर्ण दिसते, धुई असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. आणखीन इकडून देवगिरी किल्ला सुद्धा दिसतो बघा. औरंगाबादच्या, संभाजीनगरच्या सर्व टेकड्या सुद्धा या भांगसी माता गडावरून दिसतात. हे बघा, इथून आलो होतो खालून आपण. हे प्लॉटिंग वगैरे बनलेले आहे. ते समोर साईबाबाचं मंदिर आहे, साईनगर आहे. हे नवीन प्लॉटिंग या ठिकाणी बनलेली आहे. आणि हे गोशाळा पण इथून दिसते बघा. हे शेड गोशाळेचं शेड आहे आणि हे मंदिर आहे, पशुपतीनाथ महादेवाचं मंदिर वगैरे सगळं या गडावरून दिसतं बघा. आणि समोरून छत्रपती संभाजीनगर पण तुम्हाला दाखवलं, ते पण व्यवस्थित दिसतं या ठिकाणी. कॅमेऱ्यातून व्यवस्थित नाही दिसणार, पण प्रत्यक्ष या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला सगळं व्यवस्थित दिसतं दूरवर. तर मित्रांनो, आपण आता भांगसी माता गडावरती आहो आणि हा एक किल्ला आहे, किल्ल्याचाच हा प्रकार आहे बघा. अं, जास्त जागा या किल्ल्यावरती नाही, या गडावरती नाही, त्यामुळे इकडं राजे महाराजे या गडावरती जास्त राहिले नाही किंवा जास्त व्यवस्था त्यांनी या ठिकाणी केलेली नाही. अं, जास्त जागा नाही बघा या गडावरती, छोटा आहे, छोटा गड आहे, छोटा किल्ला आहे. तर बघा किती छान वातावरण आता गडावरती. ते मंदिर बघा किती छान दिसतं पाठीमागं, भांगसी माता गड, भांगसी माता किल्ला. तर खूप छान वाटलं गडावरती. आता सूर्यास्ताची वेळ झालेली आहे बघा. हे पाठीमागं बघा भगवा ध्वज किती छान आहे. तर गाईज, तुम्ही आयुष्यामध्ये एकदा तरी या भांगसी गडावर आलं आलं पाहिजे, भांगसी मातेच्या दर्शनासाठी आलेलं आलं पाहिजे. कारण एक म्हण सुद्धा, एक म्हण प्रसिद्ध म्हणे आपल्याकडे, अं, नाही केली भांगसी देवापाशी काय सांगशी, अं, तर ते खरं आहे. एकदा तरी आपण भांगसी माताच्या दर्शनासाठी आलं पाहिजे. तर बघा खूप छान गड आहे, खूप छान किल्ला आहे भांगसी माता गड, भांगसी माता किल्ला. आणि हा भांगसी माता गड छत्रपती संभाजीनगर पासून बारा किलोमीटर अंतरावर आहे आणि वाळूज बजाजनगर इथून पाच चार पाच किलोमीटर अंतरावर हा भांगसी माता गड, भांगसी माता किल्ला आहे. तर तुम्ही या ठिकाणी आपल्या प्रायव्हेट गाडीने, मोटरसायकलने या ठिकाणी येऊ शकता.
अ, गाडी करून या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. इकडं सिटी बस वगैरे काही रिक्षा वगैरे या ठिकाणी यायला आपल्याला मिळत नाही. तर अ, चला आता जाऊ आपण गडावरून खाली. तर बघा किती छान वातावरण गडावर आहे, झाडं झुडपं खूप एक नंबर अ, स्वच्छ असा हा गड आहे बघा भांगसी माता गड. आणि या भांगसी माता गडाचा उद्धार पुनरुद्धार हा परमानंद गिरीजी महाराजांनी केलेला आहे. परमानंद गिरीजी महाराजांचं कीर्तन कथा तुम्ही ऐकले असेल. आमच्या गावाला परमानंद गिरीजी महाराज आले होते तेव्हा मी त्यांची कथा ऐकली होती. खूप अ, छान कथा ते करतात, खूप छान कीर्तन ते करतात, खूप अ, छान योगी आहे ते, खूप महान योगी आहे बघा. तर अ, त्यांचा आश्रम वगैरे आश्रमशाळा सुद्धा या ठिकाणी आहे. तर अ, त्यांचं कार्य हे खूप अ, मोठं कार्य आहे. तर अ, चला मित्रांनो, जाऊ आपण आता खाली, गडावरून खाली. तर अ, मित्रांनो, आपण आता गडावरून किल्ल्यावरून खाली चालू बघा. आणि हे बघा असं छान दृश्य आपल्याला गडावरून खाली उतरताना दिसतं. हे बघा, हे समोर हे शेड दिसतं, हे अं, शेताळ्यासमोर हे आश्रमशाळा आहे बघा. इथं विद्यार्थी शिक्षण घेतात इथं. आणि बघा हे मंदिराचा परिसर असा दिसतो खाली उतरताना आपल्याला गडावरून. हे बघा इकडे किती शेती, किती छान हिरवीगार शेती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. शरणापूरची शेती आहे सगळी, अं, शरणापूरचं शिवार आहे. तर चला जाऊ पुढं. अ, तर मित्रांनो, आपण गडावरून किल्ल्यावरून अ, भांगसी मातेचं दर्शन करून आता खाली आलो बघा. मंदिराच्या परिसरात आपण आहोत. तर मित्रांनो, आजपर्यंत मी इतकं सुंदर देवस्थान, इतका सुंदर किल्ला, इतका सुंदर अ, गड बघितला नाही माझ्या आयुष्यामध्ये. खूप अ, खरंच खूप छान आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये असं देवस्थान, असं गड, असा किल्ला मी आतापर्यंत बघितला नाही. देवगिरी किल्ला सुद्धा इतका भारी नाही, इतकं भारी मला हे ठिकाण वाटलं. तर प्रत्येकाने या ठिकाणी एकदा तरी अवश्य भेट दिली पाहिजे. तर बघू शकता तुम्ही माझ्या पाठी मागे किती छान वातावरण या भांगशी माता गडाच्या, भांगशी माता किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. तर चला पुढे जाऊ. तर मित्रांनो, हे सगळं इथं अ, महामंडलेश्वर परमानंद गिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने हे सगळं बनलेलं आहे. पशुपतेश्वर महाराज मंदिर बनले बघा हे या ठिकाणी नवीन. ते मंदिर सुद्धा अ, परमानंद गिरीजी महाराज यांनी बनवलेलं आहे. तर अ, खूप अ, छान ठिकाण आहे, खूप छान देवस्थान आहे, खूप अ, छान किल्ला आहे भांगसी माता गड, अ, खूप छान आहे. तर प्रत्येकाने या ठिकाणी एकदा तरी आलं पाहिजे. तर अ, चला मित्रांनो, आपण हा ब्लॉग आता या ठिकाणीच अ, पूर्ण करू. अ, यानंतर पुन्हा भेटू अशाच एका नव्या ब्लॉगमध्ये, अशाच एका नव्या ठिकाणी. अ, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.